तर बघा, अशा पद्धतीनं जर कारलं केलं तर अजिबात कडू होत नाही. आणि ह्या कारल्या आता अशा फोडी केलेल्या आहेत बघा मी अशा. तर हे
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे मंगळवार आणि इकडे चालू आहे माझी मंगळवारची छान अशी सुंदर पूजा. तर बघा, काल मी व्हिडिओ टाकलाच नाही, मुद्दाम टाकला नाही, कारण पहिलं मी अडीचला व्हिडिओ टाकायचे आणि अडीचला व्हिडिओ टाकलं की मग ज्या आपल्या ताई ज्या आहेत नेहमी, ज्या नेहमी पाहतात व्हिडिओ, त्यांना तो व्हिडिओ बरोबर अडीच तीनच्या दरम्यान त्या पाहायच्या. तर आता काय होतंय, हे कार्यक्रम झाल्यापासून रोजचा संध्याकाळचा व्हिडिओ टाकत आहे. तर काय होतंय, मलाही थोडासा एडिटिंग करायला प्रॉब्लेम येतो आणि वेळही मिळत नाही. त्याच्यामुळे मग मी आजपासून ठरवलेलं आहे की रोज दुपारी अडीच वाजता व्हिडिओ टाकला जाईल. कालचा व्हिडिओ आज, असं रोजचं व्हिडिओ जो आहे तो रोज मी अडीचला टाकेन. तर मी कम्युनिटीसुद्धा टाकलेली आहे, कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकलेली आहे की आजपासून नेहमीप्रमाणे, म्हणजे पहिले पूर्वी जसे मी अडीचला व्हिडिओ टाकायचे तसे व्हिडिओ मी अडीचला टाकेन. म्हणजे आज केलेला व्हिडिओ उद्या अडीच वाजता येईल. तर असं तर बघू शकता इकडे, म्हणून मी रात्रीसुद्धा बघा ताईंनो व्हिडिओ टाकला नाही, नंतर मी नऊला व्हिडिओ टाकत असते. तर इकडे छान माझी सुंदर पूजा चालू आहे. आज आहे मंगळवार, देवीचा वार. तर छान अशी फुलंसुद्धा आणलेली होती आहोंनी आणि मस्त अशी सगळ्या देवांना फुलं वाहिलेली आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा, कारण आज खूप छान असं मी माझं सकाळचं नॉर्मल रुटीन जे प्रत्येक गृहिणीचं असतं ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. स्वयंपाक आणि आजची कारल्याची भाजीसुद्धा मी शेअर केलेली आहे, कारल्याची भाजी केलेली आहे आणि वेगळ्या पद्धतीनं केलेली आहे. दोन प्रकारची भाजी केलेली आहे मी माझ्या पद्धतीनं. अजिबात कडू होत नाही कारलं. आणि ह्यांना सकाळी लवकर जेवायला लागतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी लवकर स्वयंपाक. तर सगळ्यात अगोदर पूजा करून घेतली. पूजा करून घेतल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे केला. तर अशी आहे माझी सकाळचं. मी तुम्हाला माझं रुटीन नॉर्मल म्हणजे प्रत्येक गृहिणीचं रुटीन कसं असतं ते रुटीन मी तुम्हाला आज प्रत्यक्षात शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ आपला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडे पूजा वगैरे म्हणजे सगळी देवपूजा झालेली आहे. तर आज आहे मंगळवार, देवीचा वार असला मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमा आरती करत असताना गळ्यामध्ये कवड्याच्या माळा घालत असते आणि घालायच्यासुद्धा असतात. एरवी नाही घातलं तरी चालतं, पण मंगळवारी, शुक्रवारी पौर्णिमेला घालाव्या आणि आरती करावी. तर आणि मंगळवारी शुक्रवारी मी ज्या ज्या वेळेस आरती करते तर त्या त्यावेळेस मी पोताने आरती करते. म्हणजे पोत जो आहे तो आपला पाजळलासुद्धा जातो आणि त्याच्यावरती कापराची वडी ठेवून आरती करत असते. नेहमी एरवी नुसत्या कापराने करते, पण मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला आरती अशा पद्धतीनं कापूर पोतावर ठेवून प्रज्वलित करून आरती करत असते आपल्या देवीची, गणपती बाप्पाची आरती. तर असं काही माझं मंगळवारची सकाळची देवपूजा. नित्य देवपूजा केली की इतकं मन प्रसन्न होतं. आणि सकाळी सकाळी खूप लवकर पूजा करून घेतली म्हटलं नंतर बाकीच्या कामापासून आपल्याला पटापटा जे कामं आहेत ते बाकीचे करता येतात. तर इकडे बघू शकताय पोत प्रज्वलित केलेला आहे आणि पोताने आरती करत असताना अक्षरशः खरंच अंगावरती काटे येतात. पण जे आपल्याला देवाचं ज्या नित्यनियमाने ह्या सेवा आहेत त्या ह्या सेवा केल्यानंतर आपल्याला कुठल्याही गोष्टीत काहीही कमी पडत नाही. आई भवानीला जेवढं तुम्ही भन्साल म्हणजे जेवढं तुम्ही तिचं करसाल तेवढी ती तुम्हाला प्रत्येक कार्यात, प्रत्येक तुम्हाला अडीअडचणीमध्ये पाठीमागं उभी राहते सक्षम. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीला आता भ्यायची गरज नाही. आणि कोणी काही आपल्यावरती कितीही जळो किंवा कितीही कुणी काही कुटाणे करो त्याचा काहीही परिणाम होत नाही. स्पेशली मी व्हिडिओमध्ये मुद्दाम सांगते, कारण ज्याच्या घरी आई साक्षात आई आहे त्यांना कुठल्याही गोष्टीची भ्यायची गरज नाही आणि कुठल्याच हे नाही. कुणी शेजारी पाजारी असो किंवा कुणी नातेसंबंध असो, शक्यतो आपल्या जवळचेच लोक आपल्यावरती जास्त जळत असतात. तर असं आपल्याला कोणालाही वाईट बोलायचं नाही, पण एक मी माझ्या ह्याच्यातनं थोडासा हे दिला लोकांना. तर चला, असो माझी छान अशी पूजा झालेली आहे, आरतीसुद्धा झालेली आहे. आणि दोन मिनटं आरती झाल्यानंतर उभा राहून देवा इथं मस्त असं छान वाटतं आरती झाल्यानंतर आणि खूप मन प्रसन्न आणि खूप दुप्पट एनर्जी मिळते मला आरती झाल्यानंतर. तर असं काही माझं सकाळची पूजा आणि आजची मंगळवारची छान प्रसन्न वातावरणात केलेली देवपूजा झालेली आहे. तर आता करायचा आहे स्वयंपाक.
तर बघा ताईंनो, इकडे मी कारलं चिरायला घेतलेलं आहे आणि खूप मस्त ह्या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर खूप छान होते आणि अजिबात कडू होत नाही. आमच्या ह्यांना खूप कारलं आवडतं. मला दोन तीन दिवस झालं पाठीमागं होते माझ्या की कारलं कधी करणार आहे, कारलं कधी करणार आहे. आणि नेमकं आज मंगळवार होता, त्यांना दुसरं काही अंडे वगैरे खायचे होते, पण कसं झालं आज नेमकं एकादशी होती, त्याच्यामुळे त्यांचा अंडे खायचा प्लॅन जो आहे तो फेल झाला आणि त्यांना आज कारल्याचीच भाजी अक्षरशः सकाळी खायला मिळाली आणि त्यांना आवडतं म्हणून त्यांना स्पेशली सारखं कारल्याची भाजी आवडते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी केली. आणि मला जास्त आवडत नाही, पण मग मी सुक्की भाजी माझ्यासाठी केली. तर अशा मी दोन पद्धतीच्या कारल्याच्या भाज्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत आणि खूप सोपे पद्धत आहे. आणि कारलं पटापट मस्त असं बारीक चिरायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि मिठाच्या पाण्यात अजिबात भिजवायचं नाही, फक्त मीठ टाकायचं, चोळायचं आणि फोडणी टाकायचं, बस एवढंच करायचं. आणि त्यानंतर बघा तुम्ही कारल्याची भाजी अशी जर भाजी केली तर अजिबात कडू होणार नाही. आणि कसं असतं, एका एकांच्या हाताने कडूसुद्धा होतं कारलं, कितीही काय प्रयत्न केला तरीसुद्धा. तर मी साध्या सिंपल पद्धतीने करते, पण माझं कारलं अजिबात कडू होत नाही. आणि मी ह्यांना विचारलंसुद्धा कारलं कसं झालेलं आहे.
तर बघा अशा पद्धतीनं जर कारलं केलं तर अजिबात कडू होत नाही. आणि ह्या कारल्या आता अशा फोडी केलेल्या आहेत बघा मी अशा. तर हे सुक्कं पण करता येतं आणि पातळ पण करता येतं, म्हणजे ज्यांना रस्सा हवा असेल त्यांना रस्सासुद्धा करता येतो. आणि आवर्जून खरं तर ज्यांना कारलं आवडत नाही त्यांनीसुद्धा आवर्जून अशा पद्धतीनं कारलं करावं, जेणेकरून कडू पण होत नाही आणि कारल्याचा रस्सासुद्धा खाल्लेलं चांगलं असतं. तर बघा थोडंसं मीठ टाकलं होतं आणि मिठामध्ये भिजत अजिबात घातलेलं नाही, लगे लगेच करायला घेतलेलं आहे. कडू व्हायचा प्रश्नच येत नाही. मीठ टाकलेलं आहे आणि पूर्ण कारलं जे आहे ते भाजून घ्यायचं. आणि मी दोन्ही पद्धतीनं करणार आहे, एक तर सुक्कं पण करणार आहे आणि थोडासा रस्सा ह्यांना हवा असतो तर रस्सा पण करणार आहे. तर आता बघा हे मिठाच्या पाण्यामध्ये चांगलं चुरून घेते कारलं आणि पूर्ण असं मस्त खरपूस भाजायचं कारलं, थोडंसं तेल टाकून. आता ह्याला धुवून घेते चांगलं. हिरवं हिरवं पाणी निघोस तर चांगलं असं घट्ट असं पिळायचं.
थोडंसं तेल टाकायचं आणि भाजायचं. आता ह्यातलं हे तीन कारले होते, ह्यातलं मी निम्मं सुक्कं करणार आहे, निम्मं पातळ करणार आहे. मला सुक्कं आवडतं, ह्यांना पातळ आवडतं.
सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत आठ आणि इकडं बघू शकताय माझा स्वयंपाक चालू आहे. पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे आणि कारले बघा अशा पद्धतीनं बारीक चिरून घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ असं पिळून घेतलं, दोन पाण्याने धुवून घेतले. तर बघा थोडंसं तेल टाकून खरपूस असं कारलं भाजून घ्यायचं, म्हणजे रस्सा करणार आहे ते सुद्धा भाजून घ्यायचं आणि आपण नॉर्मल सुकं करणार आहोत ते सुद्धा भाजून घ्यायचं. तर छान असं खरपूस कारलं भाजल्यानंतर त्याचा कडूपणा जो आहे तो थोडासा कमी होतो आणि खायला पण चांगलं लागतं. तसं तर म्हणतात कारल्याचा कडूपणा कधीही कमी होत नाही, पण अशा पद्धतीने जर कारलं केलं तर अजिबात कडू होत नाही. मी माझं स्वतःचं सांगते. तर इकडे कारले एका साईडला मी भाजायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला मी थोडीशी रस्सा करणार आहे, कारण ह्यांना रस्सा आवडतो कारल्याचा. तर भरून कारल्याचा रस्सासुद्धा खूप चांगला होतो आणि ते मला म्हणलेसुद्धा खाताना की पुण्याला जसं करत होती तसं ह्यावेळेस केलं नाही, ज्यावेळेस सुक्कं करते त्याच ह्याच्या पद्धतीनं पातळ भाजी केलेली आहे. तर इकडे जिरं मोहरं टाकून घेतलं, मस्त तडतडलं आणि त्यानंतर मस्त गावरान असा आमचा सोलापुरी काळं तिखट टाकलं. हा मसाला खूप तिखट असतो, त्याच्यामुळे बेतानेच टाकायचा, म्हणजे जसं ज्यांना आवडेल तसं. आमच्या ह्यांना खूप तिखट आवडतं त्याच्यामुळे. आणि कारल्याची भाजी जरा झणझणीत केली तर त्याचा कडूपणासुद्धा कमी होतो. तर इकडं बघा, आणि घरकुल मसाला आहे तो असाच दुकानातली पुडी आणली आणि टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं. मीठ पहिल्यांदा अगोदर टाकलं होतं त्याच्यामुळे मीठ थोडंसं टाकायचं, कारण मीठ मिठाच्या पाण्यात थोडंसं हे पण केलं होतं. आणि त्यानंतर पाणी ओतायचं आणि फक्त शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तर बस एक वाटीभर फक्त भाजी केलेली आहे, जास्त भाजी करायची नाही कारण आम्ही दोघंच आहोत. आणि कारल्याची भाजी पातळ उगं थोडासा रस्सा केलेला आहे, त्यांना आवडतो म्हणून. आणि सेम अशीच भाजी सुक्कीसुद्धा करायची आहे, पण सुक्की भाजी खायला आणखीनच अप्रतिम लागते. आणि हा रस्सा जो आहे तो त्यांच्यासाठी केलेला आहे.
इकडे लगेच दुसऱ्या कारल्याला सुद्धा फोडणी दिली सेम त्याच पद्धतीनं आणि काळा मसाला थोडासा कमी टाकला कारण मी तिखट कमी खाते. आणि थोडंसं घरकुल आणि थोडंसं मीठ चवीनुसार आणि दाण्याचं कूट. तर हे झालं सुक्कं कारलं. तर हे जे सुक्कं कारलं आहे तर अक्षरशः अजिबात म्हणजे कसलंच कडू झालेलं नव्हतं. रस्सा कारलं काही मी खाल्लेलं नाही, पण हे कारलं मी खाल्लं त्याच्यामुळे अजिबात कडू झालेलं नव्हतं. तुम्हाला जर खरंच कारल्याची भाजी बनवायची असेल तर ह्या पद्धतीनं नक्की बनवून बघा आणि घरातले सगळे लहाना मोठ्यांपासून सगळे कारले खातील. इकडे कारल्याच्या दोन्हीसुद्धा भाजी झालेल्या आहेत. आता मी चपात्या करायला घेतलेल्या आहे आणि हे आलेले आहेत. हे गेले होते दूध आणायला, म्हणजे दुकानाचं जे आपलं दूध असतं ते दूध आणायला गेले होते. आणि आमचं स्वतःचं गावाकडूनच येतं दूध, त्याच्यामुळे ते दूध आणायला गेले होते इथंच गावामध्ये. तर तोपर्यंत मग मी लगेच स्वयंपाक करून घेतला.
वाटलं ना जेवा आता, आज कारलंच खायचं होतं. <laughs> होय, आज मोजून पाच चपात्या करणार आहे. काय दोनशेवर चपाती खाय ना माझ्या दोन दुपारच्या हाय का नाही.
आता वाजलेले आहेत साडेआठ आणि त्यांनी साडेआठला जेवायला बसतात. तर ते दूध वगैरे घेऊन आले आणि त्यानंतर मग त्यांना ताट वाढलं. चपाती भाजायची राहिली होती त्याच्यामुळे थोडंसं थांबा म्हटलं. तर असं असतं माझं, सकाळी गरमागरम त्यांना जेवायला लागतं. एकदा गरमागरम जेवण केलं त्यांनी की परत त्यांचा दिवसभर काही नसतं आणि मग ते नऊला वगैरे जातात त्यांच्या साईटवरती. तर तोपर्यंत मग मी माझी सगळी कामं जी आहेत ती पटापट आवरून घेत असते, कारण त्यानंतर आपलं दुकान जे आहे ते आपल्याला सांभाळावं लागतं. तर आज पाच ते सहा चपात्या मोजून केल्या आणि रोजही तेवढ्याच करते. तर काय होतं, त्यांच्या दोन असतात, दोन अडीच ते चपाती खा सोनाची एक असते आणि मग बाकीचं राहिलेलं असतं ते माझं दिवसभराचं. तर इकडे जेवायला वाढून घेतलं त्यांना आणि दोन्ही भाज्या वाढल्यात. आता कुठली भाजी छान झालेली आहे ते सांगतील आणि तुम्हीसुद्धा करून बघा बघा ह्या पद्धतीनं कारल्याची भाजी.
आ दोन्ही बी केले का हो? आ एक मिनिट.
बघू काय.
कसं झालंय दोन्ही बी कारलं का पातळ खाल्लंच नाही?
पातळ खाल्लंय की.
कडू झाले का हो कारलं?
सुकं मस्त झालं का?
आता काय होतं माहिती आहे का, तुम्हाला सुका आवडत नाही म्हणून मी म्हणजे रस्सा आवडतो म्हणून मी थोडा रस्सा केला व, आणि सुकं चांगलं झालं काय? आणू का मग?
पुण्यातल्यासारखं कारलं करत नाही का?
कसलं
कुकरमध्ये ते मोठ्या फोडी करून भरून करत होती.
ती का मग त्याला ती कारलं तुम्ही किती निबर आणता हो? भरून कारली इतकी निबर असते ती का कारली? ती कारलीच वेगळी असायची हो पुण्यातली.
तर त्यांना मी विचारलं की कारल्याची भाजी कशी झाली, तर ते म्हणले सुक्य सुकी जी भाजी आहे ती मला आवडली, पातळ भाजी आवडली नाही, कारण पातळ भाजी करण्यापेक्षा भरून कारलं करायला काय झालं तर असं म्हटले. आणि कारण त्यांना नेहमी मी नेहमी भरून कारलं करत असते, पण ही कारली बरीच निब्बर होती. निब्बर कारलं असलं की अजिबात हे होत नाही, म्हणजे भरून करता येत नाही. कारण काय होतं त्याचं जरा जास्त निब्बर कातड जरा जास्त असतं, जाड असतं, त्याच्यामुळे ते भरून करायला योग्य वाटत नाही. जशी वांगी आपण कोवळी कोवळी भरून करतो तशी कारलेसुद्धा अशी बारीक बारीक असतात, ती भरून करायला चांगली लागतात. तर असं झालं. आणि इकडे त्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर किचन वाटा वगैरे आवरून घेतला, भांडी घासून घेतली. तर असं काहीसं माझं सकाळचं रुटीन असतं. आणि ते जाईपर्यंत माझं ऑलमोस्ट सगळी कामं जे होतात घरातली ती सगळी कामं होतात. इकडं चहाचं पातेलंसुद्धा घासून ठेवलं, कारण नंतर नऊ वाजता एकदा मी चहा घेत असते, कारण मला जेवण करायला साडेबारा ते एक वाजतात आणि त्याच्यामुळे मग मी नऊ वाजता एकदा चहा घेते. सकाळी एकदा आंघोळ झाल्या झाल्या. आणि आता चला तुम्हाला मी दाखवते आपली झाडं किती छान आलेली आहेत. गुलाबाला भरपूर कळ्या आलेल्या आहेत. आता गुलाबसुद्धा जमिनीत लावणार आहे. आणि उद्या बुधवार आहे, तर बुधवारी आमचं ह्यांना सुट्टी असते, मग बुधवारी आता झाडं वगैरे आणायला जायचं आहे. तर इकडे बघू शकता ह्या जो आपला एरिया दिसतोय कंपाऊंड करायचं जे टाकलेलं आहे तिथंपर्यंत ही सगळी जागा आपली आहे. आता ह्या सगळ्या जागांमध्ये झाडं लावून घ्यायची आहेत. तर कपडे धुवायचे झालेले आहेत आणि बघू शकताय ह्या मोगऱ्याला असं झाकून का ठेवलेलं आहे त्याचं कारणसुद्धा सांगते. इकडे गाई खूप येतात, गाई सगळे शेंडे मोगऱ्याचे खाऊन टाकतात म्हणून मोगऱ्याला आहे तो थोडासा आडुसा केलेला आहे. आणि मोगरा किती छान फुटलेला आहे बघा. कढीपत्ता मोगरा खूप चांगला फुटलेला आहे. जोपर्यंत गेट करत नाही आणि कंपाऊंड करत नाही तोपर्यंत काही आपलं नीट राहणार नाही. गाई कढीपत्ता खात नाहीत, कशामुळे खात नाहीत माहीत नाही, पण खात नाहीत गाई कढीपत्ता पण. आणि कढीपत्तासुद्धा बघा खाली पण आणि वर झाड पण खूप चांगलं आलेलं आहे. तर म्हटलं चला बाहेर आलोच आहोत तर आपलं गार्डन दाखवूया. आणि गार्डनमधली माझ्या जी काय आहे ती छोटीशी झाडं ती तुम्हाला दाखवते. तर कढीपत्ता बघू शकता, हा देशी कढीपत्ता आहे आणि ह्याची पानं बघा खूप मस्त असा पावसाने हिरवागार आलेला आहे कढीपत्ता. तर असं आहे आमच्या घराच्या आजूबाजूचं छोटंसं माझं गार्डन. आणि हेच गार्डन तुम्हाला पुढच्या वर्षी ह्या दिवसांमध्ये पूर्ण हिरवंगार आणि झाडांनी भरून गेलेलं दिसेल, कारण इकडे सगळीकडं सर्वत्र मी झाडं लावणार आहे. आणि असा आहे समोरचा आपल्या घराच्या समोरचा सगळा व्ह्यू. आणि हा पोर्च आहे, पोर्चमध्ये आपल्या कुंड्या आहेत, ह्या कुंड्यासुद्धा मी आता खाली लावणार आहे जमिनीमध्ये. तर इकडे आपल्या पाठीमागे ही जागा दिसते, तिथं आपण सगळी झाडं लावणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.